श्री स्वामी समर्थ. माझं नाव Gaurav Dongarkar. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी माझं चॅनल गुरुपौर्णिमेच्या दिवशी ओपन केलं. त्या दिवशी मी स्वामींच्या मंदिरात गेलो होतो दर्शनासाठी, पण तेव्हा मला दर्शन नाही मिळालं. खूप गर्दी होती आणि मी ऑफिसला पण जाणार होतो. तर आज मी पुन्हा चाललो दादरला स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर पुढे तुम्हाला दाखवतोच मी ते व्हिडिओमध्ये. पण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या कोकणच्या किंवा इतर पोस्ट, मोटिवेशनल व्हिडिओ मी या टाकत राहणार आहे माझ्या चॅनलवरती. तुमचा सपोर्ट असू दे. बाकी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांचं मठ वगैरे. श्री स्वामी समर्थ. आत्ता मी आलो विरार स्टेशनला. विरार स्टेशनवरून दादर ट्रेन पकडून मी जाणार आहे दादरला. तिथून मग पुढे दाखवतो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये.
क्रमांक 3 से रवाना
हे आहे दादर स्टेशन. दादर स्टेशनवरून सरळ वेस्टला यायचं. तिथून प्लाझा गार्डन आहे. प्लाझा गार्डनच्या पुढेच तिथे थोडं पुढे गेले की स्वामी समर्थांचा मठ आहे. हे इथे प्लाझा गार्डन आहे. प्लाझा गार्डनच्या इथून सरळ चालत जायचं पुढे, तिथे स्वामी समर्थांचा मठ आहे. स्वामींचा आशीर्वाद असेल तर कितीही दुःख असू देत, सर्व दूर होतात. खरं आहे ना? श्री स्वामी समर्थ. इथे स्वामी समर्थांचा मठ आहे. आता आतमध्ये जाणार आहे मी मठामध्ये. आज स्वामी समर्थांचं दर्शन झालं आहे. बोला श्री स्वामी समर्थ. खूप छान प्रकारे दर्शन झालं स्वामींचं. असाच तुमचा सपोर्ट असू दे. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. पहिल्यांदाच व्लॉग बनवला आहे, त्याच्यामुळे काय चुकलं असेल तर समजून घ्या आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.